सोलापूरमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात भीमसैनिक आता आक्रमक झाल्याचं चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यावर भीमसैनिकांनी या ठिकाणी निषेध नोंदवला आहे. सोलापुरातील भीमसैनिकांनी अमित शहा यांच्या फोटोला जोडे मारत या ठिकाणी आंदोलन देखील आता सध्या सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत भीमसैनिक आता रस्त्यावरती उतरून आक्रमक झाले आहेत. अमित शहा यांनी तात्काळ माफी मागावी, अन्यथा भाजपाचे आमदार आणि खासदारांना सोलापुरामध्ये फिरू देणार नाही, असा इशारा देखील या ठिकाणी भीमसैनिकांनी दिला आहे.
आंबेडकरवाद कड़वा है, गली गली में शोर है.
आंबेडकर आंबेडकर बोलने से क्या होगा? अगर भगवान का नाम लेते तो स्वर्ग मिल जाता, लेकिन आम्हाला स्वर्ग जे मिळाले ते बाबासाहेब आंबेडकर व संविधानामुळे मिळाले, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे मी अमित शहाचं आरजी कंपनीच्या वतीनं, आरजी सोलापूर शहरातल्या सर्व आरजी कंपनीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं जाहीर निषेध, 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 निषेध करतो. आता आम्ही उग्र आंदोलन केलेलं आहे, धरणे आंदोलन केलेलं आहे. पण यानंतर जर त्यांनी जर माफी नाही मागितली, समाजाचे, या भारताच्या जनतेचे, संविधानाला मानणाऱ्या लोकांची जर त्यांनी जाहीर माफी नाही मागितली, तर आम्ही या कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या आमदार खासदारला सोलापुरात फिरू देणार नाही.